ए उठा, उठला का? रेडी झाला का सगळीजण? ए उठ अंकिता, उठ उठ चल.
उघडलं तरी उठलं तरी चालतेच.
डोळे उघडले तर उठलं तरी दाखते तर. डोळे उघडले आणि उठलं तर दाखते तर. कसं दाखते तर? चल उठ, उठा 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 उठा. व्यायाम केला का फ्रेश होते.
अहो रविवार आहे, झोपू द्या की एका दिवशी तर रोजच सातला तिला शाळेत जायला लागतंय. सुट्टी दिवस तर तिच्या मागे लागताय.
बरं झोपायचं का तुला? बरं झोपा. आका तुला झोपायचं का? हा मग चला. अंकिता इथे का जाऊ? आ गाव म्हणते तिला रोज लवकर उठावं लागतंय. हो ए तिला पाणी दे. अरे आला का रे? चप्पल काढली का तिची गाडीतली? पळ आणते पळ.
पप्पा
हो
गुजी चप्पल द्यायला हिथं
कुठंशी राहिली? होय, आज फिरायला जायचं का आपण? कुठे कोणीकडे जायचं?
हिथं
तळ्याकडे? बर चला चला. तुझं सर्दी गेली का? सर्दी गेली का तुझी? हम्म. काल तुला दवाखान्यात नेलती आहे ना? तू डॉक्टरला काय म्हणली का? मला इंजेक्शन करू नका है ना? चला
चलो.
चला, डेली रुटीन आपलं चालू. गँग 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 गँग. दमान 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 पडा चाल. लई फास्ट पडायला नसते. दमान या दमान या दमान या दमान या.
पाज्या निघलं माझे
कोणाचं? हं
माझे
पंजाब निघतंय.
माझी नाही
वर ढकल की मग.
पप्पा, माझी पाहिजे नाही काढलं.
व तुझं पंजान नाही? बरं थांबा ये, तुला पंजान करतो मी बरं का. तुला गोंगराचा आणू कसला आणू?
मला घोंगराचा.
थांब, तुला पंजान कसला आणायचं? गोंगराचा आणायचं कसलं आणतो? तुला पंजान कसला आणू? गोंगराचा?
घोंगला घोंगला.
आ गोंगराचं वाजायचं? बरोबर घेऊन येतो बरं का. मग तू पळाल्यावर वाचतंय है ना? बर घेऊन येतो. चला चला.
मम्मी आली.
मम्मी आले का?
मम्मी बी फिरत आहे ह्याच रस्त्याने. सकाळचं सकाळचं मस्तपैकी वातावरण आहे बघा कसं आहे आमच्याकडचं माळरान मस्तपैकी. सकाळ सकाळचं फिरलेलं चांगलं असतंय. खान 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 खान. पोरांची मम्मी आली बघा फिरून, म्हणून आणतो गेली बघा, आशेने गेली. पापा मम्मी आली, मम्मी जवळ पिन घेना तिला, मम्मी जवळ पिन घेना. Hi mummy, hi mummy, hi mummy.
जाऊ दे मला घरी, आंघोळ करायची,
अजून दोन येड हाणायचं,
आंघोळ करायची वा.
अजून दोन येड हाण पर. खान खान आणा हाण का गारला का लागले का हात टाकून ठेवले तर पोरांनो. मम्मी कशी चालते रे? गुड ऍक्शन कर. मम्मी कशी चालते रे? <laughs> आंट्या मम्मी कशी चालते रे?
चालेल.
चाल तुम्ही. मम्मीला हात खाली कर, मम्मीला आवाज दे, हात खाली सोड म्हणाव. हं मम्मी
मम्मी हात सोड.
हात खाली सोड म्हणाव.
मम्मी
सोडलं गेलं का? लिकीचं ऐकलं गेलं का मम्मीनं? मम्मीनं ऐकलं का? मम्मी चालायला लागली हात सोडून लागा. माझं ऐकलं नाही आंट्या, आंट्या माझं ऐकलं नाही बरं का, तुझं ऐकलं, तुझं ऐकते का मम्मी. चला चला तळ्याकडे, चला तळ्याकडे चला. आपली अंकिता उठलीच नाही आहे ना रे, झोपली. म्हणली मी रोजच शाळेसाठी उर लवकर उठावं लागते, आज रविवार आहे तिला झोपू द्या म्हणलं आहे ना एक दिवस. तिला रोज लवकर उठावं लागतं. आणतो मग आपल्या अंकिताला दीदीला रोज उठावं लागतं ना लवकर शाळेत जायला.
तळ्याव.
तळ्याव तळ्याव कशाला ग? इथनं यायचं तळ्याच्या काटनं. बर बर चला, बर चला, बर चला. तुम्ही जायच तळ्यावरून पुन्हा खाली उतरायचा. ढकलू नका एकामेकाला, पडचाल. आणतो ढकलायचं नसतं बाई बरं का. आणटूला आमच्या पंजन नाही बघा, तिला पंजन करतो आता.
पळतंय बघा, नाही तर लय भारी वाजायचं, चुनू वाजायचं बघा. कुठं गेलं बघा पळत लांब लचक. बघा इकडं तळ आहे बघा, हे कसं दिसतंय तळ्याचं वातावरण सांगा बघा. तळ पाऊस पडणं तुम्हाला सांगतो, पाणी नाही काय नाही, एवढंच राहिलंय पाणी. पडली काय? उठ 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 उठ. आ पडती वे, लागले का तिला? पडली, उठव उठव, पळत गेली वरगळींदा माणसा पळायच बाई. कसं आहे तळ्याकाचा एरिया. सकाळ सकाळ अजून सूर्य उगवायचा आहे तेव्हा ती दिसतंय का ती लाल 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 पिवळं, तिथनं सूर्य उगवतोय बघा पूर्वेकडून, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. तळगच भरल्यानंतर पाणी इथं येतं बघा, इथं इथनं ओव्हर ओव्हरफ्लो झालं का इकडून निघून जातं. पण पाणीच नाही भरायला तर काय करायचं बाई, मोकळंच आहे. गेल्या वर्षी ते पांढरं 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 होतं का तिथवर होतं. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ए या पोरांना खाली या या या, हा या आका या. दमान या दमान, पडायचं नाही, पडायचं पळायचं खोट.
नाही नाही बोलायचं नाही.
<laughs> याचा ही साली बिली ही आंब्याच्या पोराने हा नाही येत होती बापून.
बापू येतच नाही. बापू
बापा फिरायला का बरं आलं नाही रे? येत नाही.
ती ती
याचा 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 तुमची तुम्ही याचा ती आणतो आणि किती इकडे सगळं सगळा जेवढा कचरा आहे तेवढा सगळा याचायचा टकाटक मध्ये सगळी कोण परिसर आपला स्वच्छ. शाळेत तुम्हाला आका शाळेत मास्तर येत आला ना शनिवारचं का रोज येत आलं तिथे?
चार वाजता.
हा ही फुग बिग ही पडलेलं बारीक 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 सगळं याचायचं. परिसर आपला एकदम टकाटक खटाखट पाहिजे. चिपाड बिपाड एकदम ओके मध्ये.